मात्र आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईल, टीव्ही यामुळे वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे. वाचन संस्कृती टिकून राहण्यासाठी काही संस्था प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. यामध्ये राज्य शासनाचा सर्वोत्कृष्ट ग्रंथालयाचा पुरस्कार मिळवणाऱ्या यवतमाळच्या ज्ञानदीप सार्वजनिक वाचनालयाचं योगदान मोठं आहे. फिरत्या वाचनालयाच्या रूपात शहरात घरोघरी जाऊन पुस्तके वाटण्याचं आणि वाचून झालेली पुस्तकं जमा करण्याचं काम ही संस्था करते. विविध विषयातील दहा हजारपेक्षा जास्त पुस्तकं वाचनालयामध्ये उपलब्ध आहेत. संस्थेच्या इमारतीत नाममात्र शुल्कावर वाचन कक्षही उभारण्यात आला आहे. जाणून घेऊयात या फिरत्या वाचनालयाच्या उपक्रमाविषयी.
परिसरातील नागरिकांना वाचनाची गोडी लागावी यासाठी Sanjay Kolhe यांनी एकोणीसशे नव्वदमध्ये यवतमाळमध्ये ज्ञानदीप वाचनालयाची मुहूर्तमेढ रोवली. या वाचनालयानं विविध उपक्रमांनी आपली स्वतःची ओळख निर्माण केली आहे. फिरतं वाचनालय हे त्याचं अगदी आदर्श उदाहरण. फिरती व्हॅन घरोघरी पुस्तकं घेऊन जात असल्यानं ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, ग्रंथप्रेमी नागरिक यांची मोठी सोय झाली आहे. सध्या ग्रंथालयामध्ये दहा हजारपेक्षा जास्त पुस्तकं उपलब्ध असून संपूर्ण कामकाज अगदी संगणकीकृत करण्यात आलं आहे. वृत्तपत्र, मासिकं, नियतकालिकं वाचनासाठी मोफत उपलब्ध आहेत.
या ज्ञानदीप वाचनालयामध्ये आम्ही जे कम्प्युटराईज संगणीकृत केलेलं आहे, यामध्ये जे येणारे वाचक वर्ग राहतात त्यांना आम्ही ऑनलाईन पद्धतीने ही देवाणघेवाण करतो. म्हणजे त्यांना कोणताही त्रास होत नाही. त्यांनी त्यांचा क्रमांक सांगितल्यानंतर त्यांना लगेच त्या प्रकारचं जे पुस्तक राहते ते मिळतं. आणि आमच्या वाचनालयामध्ये साडेदहा हजार पुस्तकं इथे उपलब्ध आहे. मग इंग्रजी, मराठी, हिंदी सर्व भाषेमधील इथे पुस्तकं उपलब्ध आहे.
स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी असणारं ज्ञानाचं महत्त्व लक्षात घेऊन या वाचनालयात स्पर्धा परीक्षांची पुस्तकंसुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहेत. नाममात्र शुल्क आकारून वाचन कक्षही उभारण्यात आला असून त्याचा लाभ विद्यार्थी मोठ्या प्रमाणामध्ये घेत आहेत.
आणि मी ग्रंथपालाकडे जे पुस्तक मागितलं ते पुस्तक मला ते लगेच काढून देतात आणि या वाचनालयामध्ये हजारो पुस्तकं आहे आणि त्या पुस्तकांमुळे मला लाभ होतो.
गेली अनेक वर्ष वाचनालयानं वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी अमूल्य असं योगदान दिलं आहे. हे लक्षात घेऊन यावर्षीचा महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वोत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार देऊन नुकताच या ग्रंथालयाचा सन्मान करण्यात आला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.